ठाण्याचे आमदार संजय केळकर यांनी त्यांच्या महिला विकास परिवार या संस्थेच्या माध्यमातून एक सप्टेंबर रोजी जनकल्याण कार्ड योजनेचा शुभारंभ हजारो महिलांच्या उपस्थितीत केला. या योजनेत ज्या महिलांकडे हे कार्ड असेल त्यांना यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या दुकानांमध्ये खरेदी केल्यास खरेदीवर पंधरा ते पन्नास टक्क्यांपर्यंत सूट मिळणार आहे. आमदार संजय केळकर यांनी या जनकल्याण कार्डाचं वाटप दुसऱ्या टप्प्यात काल ठाण्याच्या महाजनवाडी हॉल येथे केलं. महिला विकास परिवाराचे पंढरीनाथ पवार, भाजप स्लम सेल सरचिटणीस उमेश चोणकर आणि भाजप कार्यकारिणी सदस्य भाविका उमेश चोणकर यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. जवळजवळ दोन हजार महिलांना काल जनकल्याण कार्डाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला भाजप ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, ठाणे परिवहन सदस्य विकास पाटील, माजी उपमहापौर सुभाष काळे, व्यापारी आघाडीचे मितेश शहा आदीही उपस्थित होते. आमदार केळकर यांनी माता भगिनींशी संवाद साधताना प्रथम सर्वांना कल्या कन्या दिनाच्या शुभेच्छा दिल्या. जनकल्याण कार्डाचीही माहिती दिली. महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण हा आमचा महत्त्वाचा उद्देश असून आमच्या महिला विकास परिवार संस्थेच्या माध्यमातून अनेक महिला बचत गटांना आम्ही रोजगार देत असल्याचं त्यांनी सांगितलं. मुलींना स्वसंरक्षणाचे धडे देत असून महिलांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचं काम महिला विकास परिवार करत आहे. दीड हजाराच्या वर मुलींना संगणक प्रशिक्षण दिलं आहे. तसंच पुढील काला काळात अनेक भागात कार्यक्रम घेऊन जनकल्याण कार्डाचं वाटप करणार असल्याचंही आमदार केळकर यांनी यावेळी सांगितलं.
आज आम्ही आज जागतिक कन्या दिन आहे आणि या दिवसाचं महत्व समोर घेऊन ठाणे शहरामधल्या आमच्या महिला शक्तीला आम्ही जनकल्याण कार्डाचं वाटप केलंय. एक सप्टेंबरला याची आम्ही सुरुवात केली. अडीच हजार महिलांच्या उपस्थितीमध्ये याची सुरुवात केली. जनकल्याण कार्ड याचा अर्थ ऐंशी आस्थापनांची यादी त्यांच्याकडे आहे की ज्या दुकानामध्ये ते साडी, ड्रेस मटेरियल पासून ते फुटवेअर पर्यंत की त्या ठिकाणी हे जनकल्याण कार्ड दाखवल्यानंतर त्यांना पंधरा टक्क्यापासून ते पन्नास टक्क्यापर्यंत सवलत मिळणार आहे. महिला विकास परिवारच्या सदस्य ज्या होतात त्यांना हे जनकल्याण कार्ड महिला शक्तीसाठी आम्ही ही एक वेगळी आगळी योजना आहे. अनेक उपक्रम जसे आम्ही महिला विकास परिवारतर्फे करतो त्यातलाच हा एक उपक्रम आहे आणि आमच्या या महिला भगिनींसाठी ही अनोखी भेट आहे की जी भेट वर्षभर हे कार्ड चालेल, त्याच्यानंतर पुन्हा ते नूतनीकरण त्याचं करता येईल. आमची ही बांधिलकी आहे. आम्ही देखील शासनाबरोबर शासनाच्या माध्यमातून जशा निरनिराळ्या महिलांच्या करता योजना आणल्या जातात, आता जशी लाडकी बहीण योजना आणली आणि त्याचा या जिल्ह्यातल्या तेरा लाख भगिनींनी आतापर्यंत त्यांनी फॉर्म भरून लाभ घेतला. तर आम्ही आमची बांधिलकी महिला विकास परिवार म्हणून घेऊन या शहरामधल्या महिला भगिनींसाठी ह्या एक अभिनव असा उपक्रम जनकल्याण कार्डाच्या माध्यमातून आणला आणि आजपर्यंत सहा हजार महिला भगिनींकडे हे जनकल्याण कार्ड पोहोचले आहे.